सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्या हाती लाल कांदा, त्याचबरोबर उन्हाळी कांदा. चला जाणून घेऊया, पण त्यापूर्वी आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊ पहिली बाजार समिती. पुणे मांजरी, आवक होती 72 क्विंटल, किमान दर मिळाला 4400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4800 रुपये, तर कमाल दर मिळाला 5500 रुपये. पुणे खडकी, आवक होती 5 क्विंटल, किमान दर मिळाला 2300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3350 रुपये, तर कमाल दर मिळाला 4400 रुपये. जुन्नर नारायणगाव, आवक होती 10 क्विंटल, किमान दर मिळाला 1300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये, तर कमाल दर मिळाला 6120 रुपये. कोल्हापूर, आवक होती 6224 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2800 रुपये, तर कमाल दर मिळाला 6500 रुपये. रामटेक, आवक होती 18 क्विंटल, किमान दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये, तर कमाल दर मिळाला 5000 रुपये. अकोले, आवक होती 122 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5000 रुपये, तर कमाल दर मिळाला 6500 रुपये. मंगळवेढा, आवक होती 84 क्विंटल, किमान दर मिळाला 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये, तर कमाल दर मिळाला 6100 रुपये. भुसावळ, आवक होती 24 क्विंटल, किमान दर मिळाला 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3200 रुपये, तर कमाल दर मिळाला 3500 रुपये. पारनेर, आवक होती 12,488 क्विंटल, किमान दर मिळाला 500 रुपये.